अथांग समुद्र, हातात गरमागरम वडापाव आणि कमालीची शांतता, हे सगळं अनुभवण्यासाठी आम्ही पोहोचलो खास लाडघरच्या किनाऱ्यावर. लाडघर एक निवांत, शांत आणि गर्दीविरहित समुद्र किनारा. तुम्हाला कधी लाडघरला जायचं झाल्यास महाड मार्गे न जाता माणगाव मार्गे अंजरले गाठा आणि तिकडून हर्णे बंदर. कारण तुम्हाला ताजे मासे किंवा अन्य वस्तू खरेदी करायच्या असतील तर येथून तुम्ही खरेदी करून आरामात लाडघरला जाऊ शकता, कारण लाडघरमध्ये बऱ्याचशा गोष्टी मिळत नाहीत. आम्ही सुद्धा तेच केलं. बरोबर फिश मार्केट बंद होण्याच्या वेळी पोहोचलो, म्हणजे जवळपास साडे अकरा ते बाराच्या दरम्यान, आणि स्वस्त दरात फ्रेश मासे खरेदी केले.
तिकडून धरतो.
हा, ओके.
हळू पकड.
हर्णेमध्येच विहान नावाच्या एका हॉटेलमध्ये मस्त जेवण केलं आणि लाडघरचा मार्ग धरला. एकीकडे अथांग दर्या आणि त्या दर्याच्या बाजूने जाणारी आमची गाडी, ही दृश्य खरंच मनात साठवून ठेवण्यासारखी असतात. दूरचा प्रवास करून आल्याने आम्ही रूमवर जाऊन थेट आराम केला. आम्ही रूमसुद्धा अशा ठिकाणी पाहिली जिथे खऱ्या कोकणचा फील येईल. त्यानंतर आम्ही सूर्यास्त बघण्यासाठी किनाऱ्यावर गेलो. रात्री विकत आणलेले मासे मस्त काकांकडून चारशे रुपयात फ्राय करून घेतले आणि त्यावर ताव मारला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ज्या कारणासाठी लाडघरला आलो होतो ते पूर्ण करण्यासाठी निघालो. हो, किनाऱ्यावर बसून वडापाव खाण्यासाठी. दोन वर्षांपूर्वी या काकांकडे वडापाव खाल्ला होता. अथांग शांत समुद्र बघत गरमागरम वडापाव खाण्याची मज्जा काही वेगळीच असते आणि त्यात इथल्या वडापावला सुद्धा एक विशिष्ट चव आहे बरं का. एक खाऊन तुमचं भागणारच नाही. असो, काकांना मस्त वडापावची ऑर्डर दिली आणि समुद्राकडे बघत बसलो. येणाऱ्या प्रत्येकाला इथे गरमच वडापाव भेटतो ही त्यांची खासियत. काही क्षणातच वडापाव हातात आला आणि मग काय, निळ्याशार दर्याकडे बघत बघत गरमागरम वडापाव खायचा आनंद फक्त इथेच घेता आला. वडापाव खाण्याचा आनंद साजरा करून आम्ही निघालो डॉल्फिन सफारीला. जवळपास सतरा माणसं गोळा झाल्याशिवाय डॉल्फिन सफारीसाठी बोट निघत नाही, त्यामुळे आम्ही फक्त बोट राईड करायचा निर्णय घेतला. तीनशे रुपयात दादांनी बोट घेऊन सफारीला सुरुवात केली.
अख्खी बोट आपलीच, बोट चालवणारा दादा आणि आम्ही फक्त तीन जण. आम्ही म्हणालो तिकडे दादांनी बोट पंधरा मिनिटं फिरवली आणि शेवटी किनाऱ्यावर आणून सोडली. या बोट सफरीत डॉल्फिन तर दिसले नाही, पण सळसळत्या लाटांचा अनुभव नक्की घेता आला. एकंदरच काय तर खास वडापाव खाण्यासाठी निघालेली ही ट्रिप अविस्मरणीय ठरली. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत रहा Tourism Special.